सव्वीस मार्चपासून आतापर्यंत सहावा तोडा चालू आहे. इथून पुढे पण अजून महिनाभर असाच फ्रेश माल राहणार याची मी ग्वाही देतो, कारण अजून आहे ना कमीत कमी वीस ते बावीस तोडे सहज होणार आपल्या काकडीचे. आतापर्यंत माझे तीस हजार रुपये निव्वळ नफा झालेला आहे आणि यापुढे पण सव्वा लाख ते दीड लाखापर्यंत आपलं निव्वळ नफा होईल अशी अपेक्षा आहे आणि होणार याची मी ग्वाही देतो. नमस्कार, मी संतोष रावसाहेब तापे, राहणार एरंडोली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी साधारणतः चार वर्षापासून काकडी हे पीक काढतोच. यावर्षी मी श्रीकर सीड्सचं सोनिक ह्या कंपनीचे सोनिक हा वाण लावलेला आहे आणि चला तुम्हाला ना प्लॉट दाखवतो. मी साधारणतः सोनिक श्रीखर सीड्स सोनिकचं सात पाकिटाची लागवड केलेली आहे पंचवीस गुंठामध्ये आणि आत्तापर्यंत म्हणजे मी सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला लागवड झाली पूर्ण केली आहे. जवळपास वीस मार्चला आपला पहिला तोडा झाला, म्हणजे दीड महिन्यानंतर साधारणतः पहिला तोडा चालू झाला. हा साधारणतः आम्ही सव्वीस मार्चपासून आतापर्यंत सहावा तोडा चालू आहे. हा आपला हे प्लॉट साधारणतः पंचवीस गुंठाचा प्लॉट आहे हा. आणि याच्यामध्ये पाच तोड्यात एकशे आठ बॅगा आतापर्यंत मार्केटला गेलेत आणि आता सध्या सहावा तोडा चालू आहे. आतापर्यंत बत्तीसशे किलो असा माल माझा मार्केटला गेलेला आहे. साधारणतः बावन्न हजार रुपये आतापर्यंत मला उत्पन्न झालेलं आहे आणि त्यामध्ये तीस हजार रुपये मला निव्वळ नफा आतापर्यंत बाकी राहिलेला आहे. या काकडीचं वैशिष्ट्य म्हणजे कलर हिरवा आणि पहिला मुद्दा म्हणजे कडूपणा याला कमी, फार प्रमाणात कमी आणि मेंटेन चांगलं आहे हिचं. जरी उन्हाची ती तापमानात सुकली तरी ते नंतर फ्रेश होते. याला कुठलं म्हणजे असं तिला करप्या वगैरे काही असं बुरशी करपा वगैरे अजिबात तिला अजिबात ना मला आलंच नाही आपल्यापर्यंत. आणि एवढ्या तापमानामध्ये पण काकडी एकदम फ्रेश चालू आहे, काहीच अडचण नाही. त्यामुळं माझं उत्पन्न चांगल्यापैकी चालू आहे. तुम्ही बघा सोनिक काकडीची सेटिंग हे अशी पद्धतीने आहे. कांडोकांड फळे कुठंच असं म्हणजे हे नाही आणि काकडीचं फळ बी असं पिकट होऊन गळत नाही, फळ म्हणजे अशी बिलकुल गळ होत नाही. साधारण लागवडीनंतर ड्रिचिंग साधा आठ ते नऊ दिवसानंतर म्हणजे उगून ते उगण क्षमता झाल्यानंतर, कारण पाचव्या सहाव्या दिवशी उगण क्षमता झाली आणि साधारण दहाव्या अकराव्या दिवशी आपण ड्रिंची ड्रिचिंग पद्धतीने त्याला आपलं मुळाला औषध सोडलं पंपाने आणि त्याच्यानंतर मग ड्रीपमधून आपलं त्याला सोलेबल वॉटर सोलेबल खतं पावरचे काय कॅल्शियम बोरॉन वगैरे आणि ते खतं सोडले जातात. आणि त्याच्यानंतर साधारणतः सात ते आठ दिवसांनी आपला एक पा एक फवारा असतो.
काकडी तुम्ही पाहू शकता, ही काकडी जर आज म्हणजे आज तोडली तरी उद्या मार्केटला जरी गेली, म्हणजे दुसऱ्या दिवशी मार्केटला गेली तरी तिचं म्हणजे ती सुकत नाही कुठं, असा तिचा फ्रेशपणा डाऊन होत नाही. म्हणजे कुठल्याच या कंपनीच्या का म्हणजे काकडी म्हणजे बियाण्यामध्ये हे सोनिक वाणामध्ये कुठल्याच प्रकारचा मला व्यत्यय आलं नाही. मला अपेक्षेप्रमाणे भरपूर उत्पन्न मिळत आहे आणि मिळणार पण आहे. आत्तापर्यंत माझे पाच तोडे सहा तोडा सहावा तोडा चालू आहे. इथून पुढे पण अजून महिनाभर असाच फ्रेश माल राहणार याची मी ग्वाही देतो. कारण अजून आहे ना कमीत कमी वीस ते बावीस तोडे सहज होणार आपल्या काकडीचे. आतापर्यंत माझे तीस हजार रुपये निव्वळ नफा झालेला आहे आणि यापुढे पण सव्वा लाख ते दीड लाखापर्यंत आपलं निव्वळ नफा होईल अशी अपेक्षा आहे आणि होणार याची मी ग्वाही देतो. मला शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की हा वाहन काकडीचा एकदम चांगला आहे आणि योग्य नियोजन केलं, योग्य फवारणी, योग्य खतं, तिचं योग्य ते पद्धतीने जर नियोजन केलं तर ती पण योग्य त्या पद्धतीनेच आपल्याला पण अपेक्षेप्रमाणे उत्पन्न देते. बिलकुल काहीच अडचण येत नाही. ही कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारे हे सोनिक हे वाण आहे. आता माझा पंचवीस गुंठाचा प्लॉट आहे सोनिक वाणाचा आणि यापुढं माझं पण नियोजन आहे की बुवा एवढ्या दहा दहा पंधरा दिवसाच्या आत एक एकर लागवड करणार आहे आणि हे सोनिकच बियाणं निवडणार आहे. कारण हे नि बियाणं आपल्याला आतापर्यंत व्यवस्थित भेटलं आणि अपेक्षेप्रमाणे त्याचं उत्पन्न पण भेटलं, त्याच्यामुळं काय अडचण नाही. सर्व सांग शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की बुवा सोनिक हे कंपनीचं आपलं सीडचं बियाणं हे चांगलं आहे आणि तुम्ही पण लावा, काय अडचण नाही. आपला माल मुंबई मार्केटला जातो, मुंबई वाशी मार्केट. गाळा पांडुरंग रामभाऊ इदाटे, गाळा नंबर दोनशे तेवीस.